प्रत्येक दिवस वेगळा असतो, प्रत्येक दिवशी भेटणारी माणसं वेगळी असतात, प्रत्येक दिवशी गाठीशी आलेला अनुभव वेगळा असतो आणि या अनुभवाने शिकवलेला धडा खरं तर आपलं आयुष्य घडवत असतो. मंडळी, जर का आपण प्रत्येकानेच असं ठरवलं की आपल्या अडचणींवर, आपल्या संकटांवर आपण मात करायची आणि सगळ्या गोष्टीकडे सकारात्मक दृष्टीने बघायचं, तर मग तर मग सगळ्या गोष्टी किती सहज आणि सोप्या होतील नाही का? परंतु जर का आपल्या आयुष्यात अडचणीच नसतील तर मग ते आयुष्य कसलं? आपण अनेकदा असंही म्हणतो की इच्छा तिथे मार्ग, परंतु काही वेळेला असे प्रसंगही येतात की ज्याच्यामुळे आपल्याला असं म्हणावं लागतं की इच्छा तिथे अडचणी. पण मंडळी, या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन आपल्या मराठी साहित्याला एक असा वारसा लाभलाय की ज्याच्यामुळे आपल्या सगळ्यांचंच आयुष्य समृद्ध झालंय. नमस्कार मंडळी, मी प्रियांका आणि तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या या व्हिडिओमध्ये. मंडळी, आपण आज एका अशा कवयित्रीची गोष्ट समजून घेणार आहोत आणि एका अशा कवयित्रीला भेटणार आहोत त्यांच्या कवितांमधून की ज्यांच्यामुळे आपल्याला आयुष्याचा खरा अर्थ उलगडला. मी बोलते कवयित्री aruna dhere यांच्याविषयी. आज आपण कवयित्री aruna dhere यांची jave janmakade ही कविता पाहणार आहोत. या कवितेतून खरं तर आपल्याला जगण्याचा नवा अर्थ मिळतो. प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मक दृष्टीने कसं पाहिलं जावं हे या कवितेतून आपल्याला कवयित्रीने अगदी सहज आणि सोप्या शब्दांमध्ये सांगितलंय. बघूयात आपण आपली कविता. मंडळी, खरं तर कवयित्री aruna dhere या माझ्या अत्यंत आवडत्या कवयित्री. त्यांच्या प्रत्येक कवितांमधून एक नवी गोष्ट नव्याने आपल्याला उलगडत जाते. त्यांच्या कविता वाचताना खरं तर प्रत्येक वेळेला मला असं वाटतं की कोणीतरी आपल्याशी बोलू पाहतंय, कोणीतरी काहीतरी आपल्याला सांगू पाहतंय. त्यांची प्रत्येक कविता तितकीच बोलकी असते. माझ्या हातात आहे आता jave janmakade हा त्यांचा काव्यसंग्रह. या काव्यसंग्रहामधली प्रत्येक कविता आपल्या मनाला तितकीच भावते. या काव्यसंग्रहामधली jave janmakade ही कविता आज आपण पाहणार आहोत. मंडळी, jave janmakade हे आपल्या कवितेचं शीर्षक आहे. जन्म म्हटल्यावर आठवते ती आपल्याला आई. आपल्या आईला आपल्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट ठाऊक असते. आपण कधी डगमगतो, कधी अडखळतो किंवा कधी नव्याने उभं राहतो. हेच या कवितेतून खरं तर आपल्याला सांगितलंय. जन्मापासून म्हणजे जेव्हा आपल्याला कधी ना कधीतरी शून्यापासून सुरुवात करावी लागते त्यावेळेला आपल्या मनात नेमकं काय सुरू असतं हेच या कवितेमध्ये उलगडून सांगितले. बघूया आपण आपली कविता. jave janmakade. jave janmakade जन्माच्या त्या एकाच तीक्ष्ण टोकाकडे जिथून कापल्या कड्यासारखे उतरले आयुष्य खोल. jave janmakade जन्माच्या त्या एकाच तीक्ष्ण टोकाकडे जिथून कापल्या कड्यासारखे उतरले आयुष्य खोल. मग पुढच्या जगण्याचे असमंजस भणाणवारे, पुढच्या जगण्याचे असमंजस भणाणवारे अंगावर घेऊन पहावे. गरगरावे, हेलपटावे, भोवंडावे, आधाराच्या पुनःप्रत्ययात उभे राहावे. छातीच्या प्रत्येक ठोक्याबरोबर आत येणारे नवे जग घुसमटत्या घाईने ओढून घ्यावे. jave janmakade. सुरुवात करताना कसे असते अज्ञाताचे काळे कुतूहल, सुरुवात करताना कसे असते अज्ञाताचे काळे कुतूहल सुवासाने भरलेले, ते पुन्हा एकदा हुंगत जावे.
आणि मग वेणांच्या असह्य जाळावर उमललेले पाहिले असेल आईने सुखाचे एखादे तरल फूल. आणि वेणांच्या असह्य जाळावर उमललेले पाहिले असेल आईने सुखाचे एखादे तरल फूल, तर त्याचे बियाणे असेलच ना जमिनीत कुठेतरी. मग आदिम वासनांच्या झगझगीत उन्हात पाखराच्या टोकर चोचीने त्याचे शोध घ्यावे. जावे जन्माकडे, जावे जन्माकडे. कवयित्री aruna dhere. मंडळी, खरं तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक ना एक तरी प्रसंग येत असतो की ज्याच्यामुळे आपल्याला खूप खचायला होतं आणि अनेकदा धीर खचून जातो आपण आणि असं वाटतं की आता सगळं संपलंय, पण तरीही न डगमगता आणि न अडखळता आपल्याला पुन्हा नव्याने जोमाने सुरुवात करायची असते. हेच खरं तर या कवितेमधून सांगितलंय. मला ही कविता प्रचंड आवडली. तुम्हाला ही कविता नेमकी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. यासोबतच आज आपण इथंच थांबतोय आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत. पुढच्या व्हिडिओची वाट पहा, तोपर्यंत धन्यवाद.